लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची एकाच वेळी येवल्यात दोन ठिकाणी कारवाई, बीडीओसह कार्यालयाचा अव्वल कारकून एसीबीच्या जाळ्यात. नाशिक जिल्ह्यातील येवला प्रशासकीय संकुलामध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 5 जुलै 2024 रोजी मोठी कारवाई करत दोन लोकसेवकांना ताब्यात घेतले आहे. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने दोन टीम करण्यात आल्या होत्या. पहिल्या मोठ्या कारवाईमध्ये शासकीय कामाची वेळ काढण्यासाठी एका शासकीय कर्मचाऱ्यांनी तक्रार केल्यानंतर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मच्छिंद्र धस यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ताब्यात घेतले. तर दुसऱ्या कारवाईमध्ये प्रांताधिकारी कार्यालयातील अव्वल कारकून जनार्दन रहातळ यांना शासकीय कामाचा दाखला देण्याच्या कामी लाच स्वीकारण्याच्या कारणावरून ताब्यात घेण्यात आले. दरम्यान एकाच वेळी दोन पथकांनी ही कारवाई केल्यामुळे संपूर्ण नाशिक जिल्ह्याभरातून हा चर्चेचा विषय झाला असून येवला पुन्हा भ्रष्टाचारातून अव्वल ठरतोय का, हा सवाल आता निर्माण झालाय. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.